आज ना माझं छोटं पिल्लू घरीच आहे आणि त्याचं पोट दुखत होतं, तरी पण तो शांत बसत नाही, बॉल खेळतच राहतो. आणि मला मेहंदी लावायची होती आज, पण मेहंदी काही लावणं झालीच नाही, कस्टमर आले, मग बांगड्या भरत बसले. आणि आज आमच्या इथं देवीची पंगत होती, तर मला तिकडं पण जायचं होतं स्वयंपाकाला, तर तिकडं पण तयार होऊन गेले. डाळबट्टीचा कार्यक्रम होता आणि डाळबट्टे बनवण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. तर एवढ्या आमच्या सर्व कॉलनीतल्या बायका डाळबट्ट्या करण्यासाठी थांबलेल्या होत्या. डाळबट्टे बनवल्यानंतर घरी आले. घरी आल्याच्यानंतर कपडे मशीनमध्ये काही लावले आणि काही हाताने धुवून टाकले. पायपुसणे हे असं सुट्टीच्या दिवशी धुवावं लागतं. नंतर मी कपडे वाळू घातले आणि माझ्या झाडाला आता पाऊस काही गेल्यामुळे पा पाणी द्यायचं राहिलं होतं झाडाला. आज झाडाला पाणी दिलं. खूप दिवसानंतर झाडं सुकायली होती, सर्व झाडांना पाणी दिलं. झाडांची पण खूप काळजी घ्यावी लागते. आठ दिवसाच्या आठ दिवसाला मी त्यांना शेणखत हे पाणी आणि पाणी पण देत असते. नंतर मग आम्ही स्वयंपाक झाला आणि जेवायला गेलो. अशा प्रकारे सगळं सर्वांचे जेवणं झाले. सगळं काही आवरून मग मी परत घरी आले आणि रात्रीच्या जेवणात मग डाळबट्टीच मुलांनी खाल्ली. बाय. असाच होता आजचा दिवस.